नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा आणि फिरत राहा. आता मौसम तर सांगायचं तर एका दिवसामध्ये इथे कोकणामध्ये तिन्ही मौसम बघायला भेटतात. म्हणजे कालचीच गोष्ट आहे, काल सकाळी लिटरली गरमी होत होतं, म्हणजे अंगातनं घाम वाहत होतं, एवढं गरम होत होतं. त्याच्यानंतर दुपारी चार साडेचारच्या सुमारास पाऊस पाहायला भेटला आणि नंतर रात्री परत थंडी चालू झाली, पंख्याची गरज नव्हती. तर एका दिवसामध्ये तीन तीन वातावरण सध्या पाहायला भेटत आहे. सो प्रकृतीला थोडं सांभाळा, सगळीकडेच सध्या हात पर-, परिस्थिती आहे. सो आजचा व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला माहितीच असेल. आता कोकणामध्ये किंवा आता रिसेंटली आता डिसेंबर चालू होत आहे, लोक आता गोव्याला यायला चालू करणार. सो गोव्याला यायच्यासाठी सगळ्यात चांगला रस्ता कुठचा हा आपण सांगणार आहे. सो मागच्या वर्षी मित्रांनो मी एक व्हिडिओ बनवला होता. सो त्या व्हिडिओमध्ये मी फोंडा घाट सजेस्ट केला होता, कारण फोंडा घाट हा खरंच खूप सही आहे, मस्त रस्ता होता मागच्या वर्षीपर्यंत. आणि यावर्षी जो मी आता रूट घेतलाय तो आपला मुंबई गोवा हायवे येताना घेतला आहे मी. सो या सीझनमध्ये म्हणजे डिसेंबर, आता मी रेकॉर्ड करतोय डिसेंबर दोन हजार चोवीस. सो या सीझनमध्ये मित्रांनो जर आपण कोकणामध्ये येत असाल किंवा आपण गोव्यात येत असाल, सो मी आपल्याला खरंच सांगेन की या सीझनमध्ये फोंडा घाट आपण खरंच इग्नोर करा, कारण मागच्या वेळेला फोंडा घाटला जाणारा रस्ता हा खूप चांगला होता, पण यंदा तसं काही दिसत नाहीये. यंदा जो फोंडा घाटचा रस्ता आहे हा खरंच म्हणजे म्हणतात ना, रस्त्याची परिस्थिती इतकी वाईट झाली आहे, खड्ड्यांनी पूर्ण रस्ता माखला आहे. सो आणि तेवढंच नाही, दुसरं त्या गो-, रस्त्यावरचा एक प्रॉब्लेम आहे की त्या रस्त्यामध्ये तुम्हाला आता मोठमोठे डंपर, म्हणजे लिटरली एवढे मोठमोठे ते कंटेनरवाले डंपर त्या रोडवरती बघायला भेटतात ना. आणि म्हणतात ना ते इतकं म्हणजे आता लास्ट टाइम जेव्हा आता मी कोल्हापूरला आठवड्याभर आधी गेलो होतो तेव्हा थोडक्यात म्हणजे वाचवलं होतं की मी तो घाट जॅम होणार होता. एक मोठा कंटेनर हेअरपिन बेंड घेत होता, त्या ट्रेलरचा मागचा पण लिटरली हायवेला घासून गेला रोडला, पण नशीब तो ट्रक उलटा नाही झाला, ना तर तिथे ट्रॅफिकला जर मी अटकलो असतो तर माझी बोंब होणार होती. त्यामुळे फोंडा घाट मित्रांनो आपण घेऊ नका. त्याच्यानंतर मी जाताना आंबोली घाट घेतला होता आणि येताना फोंडा घाट घेतला होता. आंबोली घाटचा जो कोल्हापूर जिल्ह्याचा जो पॅच आहे तिकडे त्या लोकांनी बऱ्यापैकी आता म्हणतात ना रस्त्याला रुंदीकरण केलेलं आहे किंवा कॉन्क्रिटीकरणही झालेलं आहे. पण जो कोकण, अ, किनारपट्टीतला म्हणजे इकडचा आपला जो पॅच आहे किंवा एकंदरीत जो घाटवाला पॅच आहे तिथे तर अजून खरंच खूप दळबदरीपणा आहे. तिकडचा रस्ता खरंच खूप खराब आहे, म्हणजे बोलतात ना कटकट आहे. आणि आपण जेव्हा स्पेशली मुंबईत नाही येतात त्याच्यासाठीचा एक प्रॉब्लेम असा आहे की मुंबईवरनं आपण जवळजवळ चारशे किलोमीटर क्रॉस करून नंतर अंबोलीमध्ये आपण प्रवास करणार आहात. म्हणजे आपण जर सीझनल ड्रायव्हर असाल किंवा आपण एक डेली ड्रायव्हर असाल, चारशे किलोमीटर नंतर जेव्हा गाडी घाटात लागते तेव्हा फिजिकली आपण कुठे ना कुठेतरी थकलेलोच असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण थोडीशी काळजी घ्या.
कारण बोलतात ना तिथे ते घाट अजून तुमचं बोलतात ना पेशन्स टेस्ट करते. आता कोल्हापूर आपण मुंबईकडं आपला गावाकडनं आपण जेव्हा मुंबईला जातो कोल्हापूरला, त्यावेळेला आपण थोडंसं फ्रेश माइंडेड असतो, त्यामुळे खड्डे कुड्डे म्हणतात ना आपल्या डोक्याला एवढेसे क्लिक नाही होत की ठीक आहे निघून जाते. पण जेव्हा तुम्ही मुंबईवरनं येताना आणि चारशे किलोमीटर गाडी चालवली असेल त्याच्यानंतर ते जे खड्ड्यात जेव्हा गाडी तुमची हलणार आहे किंवा तुमचे जे प्रवासी असतील गाडीमध्ये ते म्हणतात ना अजून दुप्पट जाणवणार आहे. त्यामुळे अंबोली असेल किंवा आता तुमचा फोंडा घाट असेल, हा मी रेकमेंड नाही करणार. फोंडा घाट तर मी बायकर्स नाही रेकमेंड नाही करणार, कारण तो रस्ता इतका खराब आहे. मागच्या वर्षी तो रस्ता खरंच खूप चांगला होता, पण या वस्ती या वर्षी त्या रस्त्याची चाळण खूप बेकार झाली आहे. सो मी बेस्ट रूट तुम्हाला सांगेन की मुंबई गोवाचा जो आपला आता कोलाडवाला पॅच होता किंवा जो मानगावच्या आधीचा जो पॅच आहे तो पॅच बऱ्यापैकी मित्रांनो बनला आहे. म्हणजे लास्ट इयर त्या पॅचमध्ये लिटरली खड्डे खुड्डे होते, तो यावेळेला तिकडे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण बऱ्यापैकी झालेलं आहे. सो तुम्हाला आता तो निजामपूरवाला रोडही घ्यायचाच गरज नाहीये, तुम्ही सरळ सरळ आपला फळसडे फाट्यावरनं तुम्ही कनेक्ट करून हायवेला येऊ शकता. फक्त तुम्हाला संगमेश्वर नंतर आपलं देवरुख साखरपावाला मार्ग असेल, तुम्ही बायकर असाल किंवा तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असाल, दोघांसाठी मी सजेस्ट करीन की देवरुख साखरपावाला मार्ग हा तुमचा इकडचा पट्टा कव्हर करायला, संगमेश्वर ते राजापूर हा पट्टा तुमचा अवॉइड करायला तुम्ही तो पट्टा घेऊ शकता. तिथप तिथून घाटातला रस्ता हा खरंच खूप चांगला आणि तिथे आपल्याला सिनिक व्ह्यूज वगैरे घाटामध्ये बघायला भेटतात. सो आता जर तुम्ही कोकणात येत असाल किंवा या सीझनमध्ये किंवा पुढचे काही दोन तीन महिने शिगम्यासाठी मी तुम्हाला सांगेन, जर आपण गोव्याला किंवा कोकणात येत असाल सो यासाठी मी आपल्याला सांगेन की मुंबई गोवाच घ्या. आता मुंबई गोवा घ्यायचं तुम्हाला अजून एक चांगलं कारण द्यायचं तर तुम्हाला लिटरली आता मुंबईला आपले जे एंट्री एक्झिट पॉईंट्स आहेत त्या सगळ्या एंट्री एक्झिट पॉईंट्सचे आपले टोल फ्री झालेले आहेत. म्हणजे लिटरली तुम्ही घरातनं निघेपासून ते गोव्याला येईपर्यंत मित्रांनो एकही टोल नाहीये तुम्हाला, त्यामुळे तिथे थोडेसे पैसे वाचतात. आणि तुमचा जो कोल्हापूर हायवे आहे त्या हायवेला खरंच टोल आहे, टोल द्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण टोलच्या नंतर जो घाटामध्ये तुम्हाला त्रास होणार आहे तो त्रास खरंच भयानक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या हायवेची, जो आपला कोल्हापूरचा हायवे तिकडे कराडवाला प्लॅचमध्ये तो अजूनही ते लोक फ्लायओव्हर बांधतायत, तो फ्लायओव्हर झाला नाहीये. कोल्हा कराडच्या नंतर जो कोल्हापूरवाला पॅच आहे तिकडे रस्त्याचं रुंदीकरण काम चालू आहे, तिकडेही रस्त्याची वाट लागली आहे. आणि कोल्हापूर नंतर जो कागलवाला पार्ट आहे तिकडे तर त्या लोकांनी आता जे ओव्हरपास किंवा जे फ्लायओव्हर बांधायला चालू केले आहेत त्याच्यामुळे अजून म्हणजे म्हणतात ना त्या पट्ट्यामध्ये पण तुमची गाडी आधी जेव्हा मी एक म्हणजे मला आठवतं मी दोन वर्ष आधी जेव्हा पहिल्यांदा त्या रस्त्यातनं आलो होतो तेव्हा माझ्या एका फ्रेंडची मी टिगॉर घेऊन आलो होतो, व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे नक्की बघा. सो तेव्हा लिटरली गाडी निपाणीपर्यंत इतकी सुसाट जात होती ना की म्हणजे फक्त तुम्हाला स्टेअरिंग धरायचं आणि गाडी चालायची. पण आता तसं सीन नाही, आता तो रस्त्यामध्ये म्हणतात ना हिचकोले खात वगैरे गाडी जाते आणि त्याच्यातनं ते लोक टोलही घेत आहेत. तो निदान इकडे खालती गोवा हायवेवाल्यांनी ते एक चांगलं केलंय की टोल बंद केलाय, त्यामुळे इथे थोडेसे आपले चारशे रुपये एका साईडला वाचतात, दोन्ही साईडला जर आपण जाऊन येऊन म्हटलं तर आठशे रुपये असतील. जर सीएनजी गाडी असेल तर आठशे रुपये म्हणजे एक टाकी फुल होते.
सो हा प्रवास मित्रांनो बरा पडतो, पैशाच्या मामल्यातही बरा पडतो आणि सगळ्या मामल्यातही बरा पडतो. त्यामुळे या सीझनमध्ये जर आपण कोकणात किंवा गोव्याला येत असेल तर मी रेकमेंड करीन की संगमेश्वरपर्यंत आपला एन एच सिक्स्टी सिक्स घ्या. संगमेश्वरवरनं आपल्याला बस स्टँडकडनंच लेफ्ट घेऊन आपल्याला देवरुख साखरपा मार्गे आपण खालती परत ओणीला, राजापूरच्या जस्ट आधी आपण ओणी आहे तिथे आपण कनेक्ट करतो हायवेला. मॅप लावा, मॅप लावणं गरजेचं आहे कारण त्या घाटामध्ये आतमध्ये एक दोन तीन टर्न्स आहेत, त्याच्यासाठी मॅप लावा. आणि राजापूर नंतरचा पुढचा आपला पूर्ण रस्ता चांगलाच आहे. सो मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? छोटीशी माहिती आहे. आता मी एक मला वाटतं आठवड्याभरामध्ये माझा मुंबईचा प्रवास पूर्ण मी चालू करणार आहे. सो जाताना मी प्रयत्न करणार आहे की मी संगमेश्वर राजापूरचा जो हायवे आहे मी हा हायवे कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. बघू ड्रायव्हेबल आहे की नाही, कारण रिसेंटली आता युट्यूबमध्ये मी एक दोन व्हिडिओज बघितले तर दिवसाचा जो हा रोड आहे जो संगमेश्वर आणि राजापूरचा मधला हा दिवसाला ड्रायव्हेबल आहे, म्हणजे एका लेनचं काम वगैरे बऱ्यापैकी झालेलं आहे आणि कामाची गतीही चांगली आहे. सो हे सगळं मी प्रत्यक्ष अनुभवणार आहे, ते माझ्या मुंबई गावी गेल्या मुंबईला गेल्यावरती त्या ब्लॉगमध्ये मी कव्हर करणार आहे. सो मित्रांनो धन्यवाद चॅनलशी कनेक्ट केल्यानंतर आणि लवकरच आपण वन के सबस्क्रायबर करत आहोत. सो एवढं सहकार्य केल्याबद्दल मित्रांनो खरंच खूप मनापासून धन्यवाद.